मंडळी, आताच पुढं रस्ता क्लिअर करून आलो आणि थोडंसं इथं अलीकडे आलं बघा, हा ट्रक ह्या गाडीला ठोकलाय बघा. आता एवढी अडचण ह्या ट्रॅफिकमध्ये झाली. वातावरण सुरळीत करता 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 वेळ होत आहे बघा. हा ट्रक ठोकला गेला. नुकसान नुकसान, गाडीचं पण नुकसान झालं, बरंच नुकसान केलं गाडीचं.
अहो, काय त्याला अक्कल आहे का?
अहो, तरी पुढं आम्ही अख्खे दगड काढली रस्त्याची, पलीकडचं आहे का,
कसलं करून घेतलं गाडी?
इतकं प्रचंड नुकसान केलं बघा या ट्रकवाल्यानं. ऐका ना, ए दादा, ह्या बाजूने रस्ता आहे, गाडी इकडून काढा म्हणा ना ह्यांना. दादा, आम्ही पलीकडच्या रस्त्याने अख्खी दगडी काढल्यात, गाडी इकडून जाणार नाही, पलीकडनं घाला.
यांनी बघा ही गाडी कुठं फोडली अख्खी माझी.
त्याचा नंबर घ्या, नंबर घ्या ना त्याचा नंबर घ्या.
कोणी बसवलं गाडीत मी.
त्या गाडीत आहे का? पुढंच पोलीस स्टेशन आहे. आता कुरकुमचा घाट गेला ना, पुढं एक पोलीस स्टेशन आहे, हा तिथं थांबवा त्याला.
माझी साईड राईट होती त्याला.
आम्ही अर्धा तास झालं तिथं रस्ता अपघात होतो, क्लिअर केला आणि हे घडलं बघा. आता जा पुढं थांबवा त्याला. हा मंडळी, ह्या गाडीचं किती नुकसान केलं यांनी. फॅमिली कार आहे ही अख्खी. या ट्रक ड्रायव्हरनं
फॅमिली दाबली आपली.
पूर्ण फॅमिली ह्यात बसली होती या गाडीमध्ये, एवढं नुकसान केलं या गाडीचं. ट्रॅफिक सुरळीत करता करता ह्या गोष्टी व्हायला लागल्यात बघा. तरी प्रयत्न केला आम्ही सुरळीत व्हावं ट्रॅफिक म्हणून. इकडून रस्ता करून दिलाय तर इकडे पण आता आडवं लागलं ट्रॅफिक. हा.